निलेश राणेच्या मालवणातील स्टिंग ऑपरेशनने भाजप प्रचंड अस्वस्थ झालीय. त्यातच रवींद्र चव्हाणांनी दिलेल्या इशाऱ्याने आणखीनच खळबळ उडालीय. एकदा निवडणूक झाली की भाजप निलेश राणे आणि शिवसेनेचा इथे कार्यक्रम करण्याच्या पूर्ण तयारीत आहेत. याचा परिणाम म्हणून पहिला धक्कासुद्धा निलेश राणेंना बसलाय, कारण मालवणामध्ये निलेश राणेवर गुन्हा दाखल झालाय. बेकायदेशीरपणे एखाद्याच्या घरात घुसल्याप्रकरणी ही कारवाई निलेश राणेवर करण्यात आली आहे. पण ह्या सगळ्या परिणामांची निलेश राणेंना कल्पना नसेल का? मग प्रश्न असा आहे की तरीही निलेश राणेंनी भाजप आणि रवींद्र चव्हाणांना अंगावर का घेतलं? याच बाबत आपण आज थोडं सविस्तर बोलणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की निलेश राणे हे सध्या शिंदेच्या शिवसेनेत आहेत, तर त्यांचे बंधू नितेश राणे आणि वडील नारायण राणे हे भाजपामध्ये आहेत. स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य पातळीवर असलेले अनेक मित्रपक्ष हे स्थानिक पातळीवर एकमेकांच्या जिंगजा उपटताना पाहायला मिळतात. हीच स्थिती आता कोकणात भाजप आणि शिवसेनेत सुद्धा दिसतेय. निलेश राणे आता आपल्या पक्षाच्या कामासाठी असे झपाटल्यासारखे काम करतायत की त्यात त्यांना समोर कोण उभा आहे याची सुद्धा कल्पना नसून माघार घेण्याची इच्छा नाहीये. मालवणात भाजपचं स्टिंग ऑपरेशन करून निलेश राणेंनी थेट भाजपला अंगावर घेतलंय. रवींद्र चव्हाणच काय, तर त्यांचे स्वतःचे बंधू नितेश राणेंनी सुद्धा निलेश राणेंना इशारा दिलाय. हम्मा में सब नंगे असं म्हणत नितेश राणेंनी निलेश राणेंना ऐकवलंय. तर दोन डिसेंबरपर्यंतच युती टिकवायची, त्यानंतर निलेश राणेंना मी बरोबर उत्तर देईन असं अप्रत्यक्षपणे रवींद्र चव्हाणांनी निलेश राणेंना धमकावलंय. त्यामुळे ह्या निवडणुकीनंतर भाजप निलेश राणे आणि शिंदेच्या शिवसेनेला आपला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत हे नक्की. पण तरीही निलेश राणेंनी हा धोका का पत्करला? तर या सगळ्यावर निलेश राणे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यांनी हे स्टिंग ऑपरेशन का केलं, भाजपला अशा पद्धतीने अंगावर का घेतलं आणि त्यांना परिणामांबद्दलची कल्पना आहे की नाही या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढे निलेश राणे नेमकं काय काय म्हणाले ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि मग आपण पुढे आणखी बोलूया. तर निलेश राणे माध्यमांशी बोलताना असं म्हणाले की भिजलेला माणूस पावसाला घाबरत नसतो. मला हे सगळं करताना माझ्यासोबत पुढे काय काय होणार आहे याची कल्पना आहे. माझ्यावर कितीही आरोप करायचा प्रयत्न केला तरी माझे हात स्वच्छ आहेत. मगाशी आपण जी विधानं पाहिली तीच तीच विधानं आता निलेश राणेंनी केलेली पाहायला मिळतात. बघा, निलेश राणेंना पूर्णपणे कल्पना आहे की रवींद्र चव्हाण हे या निवडणुकीनंतर निलेश राणेंना व्यवस्थितपणे अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील, पण तरीसुद्धा निलेश राणेंनी भाजपला अंगावर घेतल्याचं पाहायला मिळतंय.
निलेश राणे पुढे म्हणतायत की या प्रकरणी गुरुवारी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर रोजी निवडणूक अधिकाऱ्यांची वेळ घेऊन त्यांच्या कार्यालयामध्ये तसंच नंतर पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा मी गेलो होतो आणि त्यांना पुढची प्रक्रिया काय आहे हे मी विचारलं. त्यांनी पैसे जप्त केल्याचं सांगितलं. पैसे जप्त केले म्हणजे गुन्हा दाखल व्हायला हवा. त्यांनी समितीसमोर आपलं म्हणणं दिलं असल्याचं सुद्धा स्पष्ट केलं. मात्र याला चोवीस तास उलटूनही गुन्हा दाखल होणं सोडाच, संबंधिताला नोटीसही गेलेली नाही. ते हे पैसे आपल्या व्यवसायातून आल्याचं सांगतात, मात्र कार्ड दाखवा, नोटीस बजावण्याची प्रक्रिया असते. प्रशासनाने संबंधितांना साधा बोलावलंही नाहीये. हे अपेक्षितच होतं, त्यामुळे मी वकिलांशी बोलणार आहे. मी प्रोसिजर पाळणारा माणूस आहे. सरकारी प्रक्रियेला जो वेळ लागतो तितका त्यांना द्यायला हवा, पण यात अति करू नये, आम्हाला केवळ गृहीत धरू नये, यासाठी मी कायदेशीर सल्ला घेऊन पुढचं पाऊल उचलणार, अशा पद्धतीने निलेश राणेंनी त्यांची पुढची रणनीती सांगितली. निलेश राणेंनी हे जे काही म्हटलेलं आहे गुन्हा दाखल करण्याबाबत आणि जो गुन्हा दाखल झाला नाहीये त्याबाबत, तर त्या संदर्भामध्ये एक धक्का आता उलटा निलेश राणेंना बसलाय. मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे या प्रकरणी आता निलेश राणेंना पहिला धक्का आहे तो भाजपने दिलाय. बेकायदेशीरपणे घरात घुसल्याप्रकरणी निलेश राणेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, कारवाई करण्यात आली आहे. गंमत म्हणजे ज्याचं स्टिंग ऑपरेशन निलेश राणेंनी केलं, ज्याच्या घरामध्ये पैशाच पैशाचं खवाडं सापडलं, त्याला मात्र कुठलीही कारवाई किंवा कुठल्याही कारवाईला आत्तापर्यंत सामोरं जावं लागलेलं नाहीये. निलेश राणे म्हणतात त्याप्रमाणेच या व्यक्तीला सगळी नोटीसही गेलेली नाहीये आणि या व्यक्तीच्या डोक्यावर रवींद्र चव्हाण यांचा वरदहस्त असल्यानेच त्यांच्यावर कुठली कारवाई होण्याची शक्यता सुद्धा नसल्याचं राजकीय वर्तुळामध्ये म्हटलं जातंय. आता निलेश राणेंचं पुढे काय होणार? निवडणुकीनंतर निलेश राणे प्रकरणी रवींद्र चव्हाण थेट फडणवीसांकडे जाणार असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे आता फडणवीस निलेश राणेंचं काय करणार? स्वतःचे वडील आणि बंधू ज्या पक्षात आहेत त्या पक्षाला एवढं अंगावर घेण्याची हिंमत निलेश राणेंनी दाखवली आहे, तर मग त्याचे परिणाम आता ते काय पद्धतीने भोगणार? आणि हे सगळं होत असताना रवींद्र चव्हाण त्यांचा रोष दाखवत असताना नारायण राणे आणि नितेश राणे हे निलेश राणेंच्या सोबत उभे राहणार की विरोधामध्ये? नेमकं काय होणार आहे इथे हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण अर्थातच जो काही मालवणामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे, कौटुंबिक सुद्धा आणि राजकीय सुद्धा, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये याची प्रचंड चर्चा आहे. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? आतापर्यंत आपण ह्या तिन्ही राण्यांना म्हणजे दोन बंधू आणि त्यांचे वडील यांना कायम एकत्र पाहिलं, एकमेकांसाठी अगदी भिडताना पाहिलं विरोधकांना, आणि आता हेच जरा वेगळे झालेले पाहायला मिळतात. याचा फायदा आता भाजपला होणार का? भाजप आता आपली रणनीती, आपला जो काही एक दबाव आहे किंवा आपली जी काही नीती आहे ती वापरून इथे राण्यांना फोडण्याचा प्रयत्न करणार का? राण्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करणार का? तुमची मतं, तुमची प्रतिक्रिया, तुमच्या भावना आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोकणातील असाल तर तुम्हाला याविषयीची अधिकची माहिती निश्चितच असेल. तुमच्या काही विशेष मतं आणि अंदाजसुद्धा असतील तर त्या आम्हाला नक्की.